नर्मदे हर. बघा आता मी इथं असं उतरतोय या ठिकाणावरून, खाली उतरत उतरत चाललोय. हे बघा बाबाजी गेलेत खाली, बरेच खाली गेलेत. तर मी उतरतोय, तर रस्ता शोधत शोधत बाबाजी खाली उतरलेत, कारण ते बिना चप्पल नाही आहे ह्या कारणामुळं. आणि या ठिकाणावरून मी इकडनं खाली जावं अशी माझी थोडी इच्छा झाली. हे बघा या ठिकाणावरून मी खाली उतरतोय. अरे बापरे बापरे, इथे थोडा घसरा. बापरे बापरे बापरे, थोडा है. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. हे पहा, असा माझा उतरण्याचा हा एक खाली उतरतोय. खाली उतरायला आहे ना खरोखर मला आहे ना आनंद वाटतो. हे बघा, आहा, या ठिकाणावरून मी आता आता इकडे जाण्यापेक्षा मी इकडे जातो, थोडा शॉर्टकट मारतो. इथे सुद्धा शॉर्टकट मारू शकतो मी. हे बघा, असा मी खाली उतरतोय. या ठिकाणी आलो खाली. आत्ता मला जो लागलाय तो थोडासा चांगला रोड आहे. बघा, हे एकदम पळत पळत रनिंग मारत आणि चाललोय मी खाली शूलपाणी जंगलातून उत्तर तट आणि नर्मदा मैया किनारी अमरकंटकपर्यंत. आज मला शेहेचाळीस दिवस सवा चालू आहे, शेहेचाळीस दिवसावा माझा परिक्रमा दिवस चालू आहे. आणि पहा पळत पळत आले बघा, डायरेक्ट पटापट खाली उतरायला काही नाही, फक्त माझं एकच आहे, चढ चढायला पण मला नाही. बघूया बाबाजी गेलेत रोड शोधत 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 नर्मदे हर ह्या ठिकाणी आलोय. बघा नर्मदे हर. आता याच्यातून राऊंड हे बघा, अरे बापरे, आता इथं तर घसरण. एक माझा एक विशेष आहे, जे माझे बूट आहेत ना ते ना ट्रॅकिंगचे आहेत. ह्या कारणाने ना जे बूट ट्रॅकिंगचे असल्यामुळे ना थोडा आहे ना ग्रीप आहे त्याला, घसरत नाही. ग्रीप असल्यामुळे आहे ना ते पूर्ण ग्रीप आहे, घसरत नाही. ते आपण बर्फात पण चालू शकतो. हे असे ट्रॅकिंगचे बूट आहेत आणि हलके आहेत, दोनशे पन्नास ग्रॅमचे आहेत.
हलके असल्यामुळं चालायला पण, आणि गादी आहे ते चांगली, मजबूत बूट आहे माझे, चांगले बूट आहेत. बघू कुठपर्यंत चालतात ते. आणि जे जे बूट घेतले आलेत ते मी दिल्लीवरून मागवलेले. दिल्लीवरून जे बूट आलेत मला चांगले बूट आहेत. दिल्लीवरून पण बॅग आले, ते सगळ्या गोष्टी दिल्लीवरूनच मागितल्या होत्या मी. पण बॅग भरपूर जड होती, साडेतीन किलोची एम टी बॅग होती आणि जर्किंग दीड किलोचं होतं. ते दोन्ही वस्तू मी घरी पाठवून दिल्यात. दीड आणि साडेतीन, जवळजवळ पाच किलोच ते होते, ते पाच किलो आणि थोडा अजून मी असं मिळून सहा किलो घरी पाठवले. माझ्याकडं वजन होतं बडवानीपर्यंत दहा बारा दहा ते बारा किलो, चार पाच किलो माझ्याकडे आता आहे. व या ठिकाणी ह्या जंगलातून आता असं खाली सपाट आलो आहे, सपाट लागले थोडंसं. नर्मदे हर. हे पहा, आपण आहे ना या ठिकाणी जो आलो आहे ना शूलपाणी जंगल आहे ना, पार करून आलेलो आहे. आपलं शूलपाणी जंगल हे आट्टा गाव आहे. ह्या आट्टा गाव आहे, जिल्हा अलीपूर आहे. ह्या आट्टा गावामध्ये आहे ना, आणि तालुका बख्तड. हे आट्टा गावामध्ये आपल्याला आहे ना आपलं शूलपाणी जंगल संपतं आट्टा गावात आल्यानंतर. आणि आपण मध्य प्रदेश एम पीमध्ये या ठिकाणी. तर आपल्याला आता रोड लागला आहे, रोड लागून आपल्याला जायचं आहे ते उजव्या हाताला. या ठिकाणी आपण बघा हे जे आलं आहे ते आट्टा गाव या ठिकाणी. तर आपण आलो आहे ते आट्टा गाव. ओ परिक्रमा रोड बघा या ठिकाणी आपण चाललो आहे उजव्या हाताला. नर्मदे हर. सर्व परिक्रमाचे पुढे पण चालले नर्मदे हर. या ठिकाणी बघा शूलपाणी जंगल सोडून आहे ना, जंगल आहे ना आता आम्हाला संपलेलं आहे. आम्ही आहे ते ह्याच्या शिमेटी रोड आहे, शिमेटी रोडला आलेलो आहे. आणि आम्ही बाबाजी आणि मी आहे ना, आम्ही दोघंच जण आहे. बघा ह्या जंगलातून आम्ही दोघंजण आलो आहे आणि बाकीचे होते दोघं ते पुढे गेलेत आणि बाकी पाठीमागून येतात. आणि तर आम्ही ह्या आट्टा गावामध्ये आमचं शूलपाणी जंगलात संपलेलं आहे. आता आम्ही रोड मार्गे चाललेलो आहे. हा असा रोड आहे, हे ह्या ठिकाणी आम्ही चाललेलो आहे. आणि पाठीमागून हे पाठीचं आहे आट्टा गाव. आम्ही चाललो आहे दोघं जण. जो आम्हाला पहिला नर्मदे यार, ए वा नर्मदे यार, नर्मदे यार. या ठिकाणी बघा आट्टा गाव पास करून आणि दोन अडीच किलोमीटर पुढे आलो आहे, अडीच तीन किलोमीटर पुढे आलो असं. आणि आहे ना हा जो आम्हाला सिमेंट रोड आहे आणि जरा मोठा रोड असल्यामुळं आपण रोड मार्गे चाललो आहे. चालायला थोडंसं स्पीड आहे आणि अडचण नसल्यामुळं पटापट चालता येतं पटापट. बघूया.
आता आम्हाला जेवण प्रसादी करायची, भोजन प्रसादी. त्याला टाईम आहे अजून एक दीड दोन तास भोजन प्रसादीला. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा जो आहे ना आपल्याला आहे ना अप्रतिम दृश्य आहे एक. हे बघा कसं दिसतंय तुम्हाला, एकच नंबर. या ठिकाणी आहे ना जे आपण मतोड पास करून अट्टा अट्टा आला, जेव्हा असता अट्टा आला ना त्यावेळेस आपल्याला हा रोड लागला आहे. आणि म्हणजे आपल्याला शूलपाणी जे जंगल आहे ना ते संपलं आणि आपण त्या जंगलातून बाहेर आलो. आणि ह्या रोडने शिमिटी रोड आहे आणि ह्या आपण आता उतार उतरतोय. हा जो चढ चढून आलो थोडासा खाता उतार आहे, उतार उतरत चाललो आहे या ठिकाणी. आणि हे जे आहे ना पूर्ण पहाडी डोंगर आहे, ह्या डोंगरातून आपण खाली चाललो आहे. आपल्याला एक एक्केचाळीस रोन रेंदवा रेंदवा गाव आहे पंधरा किलोमीटर या ठिकाणी जे आपण चाललो आहे ते पंधरा किलोमीटर अंतर आहे रेंदवा. तर आपल्याला आहे ना आज आहे ना किती किलोमीटर चालायचं याचा काही अंदाज नाही आहे. बघूया आपण चाललो आहे उतार उतरत उतार उतरत उतार उतरत या ठिकाणी. आणि हे बघा परिक्रमावासी चांगले गाड्यांवरती बसून जातात मस्त, कितीतरी परिक्रमावासी गाड्यांवरती बसून गेलेले. हे पहा कसं आहे आपले साप पर्वत कसा आहे, ही डोंगर तो डोंगर तो डोंगर तो डोंगर, डोंगराला डोंगर चिटकून येत. वा या ठिकाणी नर्मदे हर. ते हर. या ठिकाणी आपण जे चाललो आहे ना हा आहे ना एक शूलपाणी जंगल आहे. जंगलातून आपण पास करून अट्टा गाव आहे, अट्टा गावातून पुढे आलो आहे. अट्टा गावातून हे जे आपल्याला जे डोंगर दरे डोंगराला डोंगर जे दिसतात किती एक सुंदर अप्रतिम दृश्य आहे. आणि ह्याच ठिकाणी हा जो आपल्याला ह्या याच्यातून शिमिटी रोड आहे, ह्या शिमिटी रोडने आपण चाललेलो आहे. आणि आपली जी हा पा परिक्रमा रोड आहे ह्या परिक्रमा मार्गे आपण ह्या ठिकाणी हा मार्ग आहे आपल्याला ह्या ठिकाणी आपण चाललेलो आहे. नर्मदे हर. ए यार या ठिकाणी बघा आहे ना मला आता आहे ना जे आहे ना मी एम पी मध्य प्रदेश मध्य प्रदेशमध्ये मध्य प्रदेश मधून मला जायचं उमरठ. उमरठ माझ्यापासून तीन किलोमीटर अंतरावरती उमरठ आहे. आणि मी एक आहे ना दहा मिनटाची रेस्ट घेऊन आहे ना थांबलो होतो. आणि आहे ना दहा मिनटाच्या रेस्टमधून मी आता पुढे चाललो आहे उमरठ या ठिकाणी. उमरठ या ठिकाणी एक आहे ना आपल्याला आश्रम आहे, त्या आश्रमावरती थांबायचं आहे. आणि आता आपल्याला शूलपाणी जंगलामध्ये आहे ना एकाच आश्रम लागला, तो पण आत्ताच नवीन चालू झालेला आहे. नाही तर आपल्याला या बत्तीस किलोमीटर अंतरावरती एकही आश्रम नाही. सर्व मोठे डोंगर चढून आपण आट्टा ह्या गावामध्ये आलो. आट्टा ह्या गावामधून आपल्याला आता उमरठ ह्या गावामध्ये जायचे, मध्य प्रदेशमध्ये. मध्य प्रदेशमध्ये आपण उत्तर दाटा चाललेलो. हा जो रोड आहे सिमेंटी रस्ता आहे, चांगला रस्ता असल्यामुळे जरा चालायला थोडंसं म्हणजे चढ उतार नाही आहे. आणि चढ उतार नसल्यामुळे एक आम्ही एकच्या आतच जाऊ. आता वाजलेत बारा या ठिकाणी. आणि आता जरा थोडीशी झाडी कमी आहे, सर्व डोंगरावरती कमी झाडी आहे, <clears throat> झाडी नाही आहे, क कमी झाडी आहे. अशी झाडी कमी झाडी असल्यामुळं पाण्याचा थोडासा भाग कमी आहे. पाणी नसल्यामुळं थोडंसं डोंगराला हे झाडी कमी आहेत. नर्मदे.